आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आता शाळा सकाळी नऊ ते दुपारी चारपर्यंत. नवीन शैक्षणिक वर्षापासून वेळापत्रक, सुट्ट्यामध्ये बदल एक एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शाळांच्या वेळापत्रकात मोठा बदल करण्यात आला. येणाऱ्या शैक्षणिक वर्षात सर्व शाळा सकाळी नऊ वाजता सुरू होऊन दुपारी तीन पंचावन्न वाजता सुटणार आहेत. नव्या वेळापत्रकानुसार तासिकांचे आणि सुट्ट्यांचे नियोजनही बदलण्यात आले. शाळांनी शाळा सकाळी नऊ वाजता सुरू झाल्यानंतर नऊ ते नऊ पंचवीस ह्या वेळेत परिपाठ होणार आहे. त्यानंतर पहिल्या तीन तासिका अकरा पंचवीसपर्यंत चालतील. विद्यार्थ्यांना त्यानंतर दहा मिनिटाची छोटी सुट्टी अकरा पंचवीस ते अकरा पस्तीस मिळणार आहे. त्यानंतर अकरा वाजून पस्तीस मिनटं ते बारा वाजून पन्नास मिनटं ह्या कालावधीत दोन तासिका घेतल्या जातील. यानंतर विद्यार्थ्यांना चाळीस मिनिटाची मोठी सुट्टी मिळणार आहे. बारा पन्नास ते एक एक वाजून तीस मिनिटापर्यंत असेल. दुपारी दीड वाजता पुन्हा तासिका सुरू होऊन तीन पंचावन्नला शाळा सुटणार आहे. नवे वेळापत्रक लवकरच लागू. दिवसभरात दोन सुट्ट्या मिळणार असल्याने विद्यार्थ्यांना थोडी विश्रांती मिळणार आहे. शारीरिक शिक्षण व कला विषयांना अधिक वेळ दिल्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासही होईल. राज्यातील सर्व शाळांमध्ये हे नवे वेळापत्रक लवकरच लागू होणार असून शिक्षण विभाग त्यासाठी तयारी करत आहे. विद्यार्थ्यांना ह्या बदलाची सवय लावण्यासाठी शाळांना मार्गदर्शक सूचना दिल्या जाणार आहेत. शिक्षण अधिक नियोजनबद्ध आणि उपयुक्त करण्याच्या उद्देशाने करण्यात आलेला हा बदल राज्यभर लागू होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. पर्यंत तीन तासिका घेतल्या जातील. प्रत्येक तासिकेनंतर पाच मिनिट मिनिटे पुढील विषयाच्या तयारीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. राज्यातील शालेय कामकाजाचे दोनशे चौतीस दिवस निश्चित करण्यात आले. त्यानुसार येत्या तिसरी ते पाचवीसाठी एक हजार आठशे बहात्तर तासिका, सहावी ते आठवीसाठी एक हजार आठशे बहात्तर तासिका, तर नववी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक हजार सहाशे अडतीस तासिका असतील. प्रत्येक भाषेसाठी दोनशे चौतीस तासिका राखीव असतील. गणितासाठी तीनशे बारिका बारा तासिका, विज्ञानासाठी एकशे ब्याऐंशी तासिका आणि कला शिक्षण, शारीरिक शिक्षण व कार्यशिक्षणासाठी एकशे छप्पन तासिका उपलब्ध असतील. या नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचा ताण कमी होणार आहे.